नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत एकट्यात करायच्या काही गोष्टी. खरंच देवाला जाणून घ्यायचं असेल तर पहिलं, पूर्ण शांततेत बसा. ना गाणी, ना मोबाईल, ना काही आवाज, फक्त ऐका. दुसरं, रडा. कोणालाही कारण सांगायची गरज नाही. लोकांना जे समजतं नाही ते देवाला सांगा. तिसरं, एकटं असताना मोठ्याने प्रार्थना करा. मनातलं खरं बोला, बनावट नाही. चौथं, पवित्र ग्रंथ हळूहळू वाचा. पोस्ट टाकायला नाही, मनाला जाणवायला. पाचवं, लांब फेरफटका मारा आणि देवाशी मित्रासारखं बोला. सहावं, ज्या प्रार्थना मोठ्याने बोलायला भीती वाटते त्या वहीत लिहा. बाकीची माहिती आपण नक्कीच दुसऱ्या व्हिडिओमध्ये देऊ आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट्स करा. धन्यवाद.